नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला माझी छोटीशी ओळख सांगणार आहे आणि माझ्या घरात किती लोक आहेत, माझं कुटुंब किती जणांचं आहे आणि सामान्य माणसाचं घर कसं असतं, मी आज माझं छोटंसं घरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर मी एक सामान्य गृहिणी आहे. मी शेतातलं सुद्धा काम करते, घरातलं सुद्धा काम करते. मला शिलाई काम येतं, शिलाई काम करायला मला आवडतं आणि स्वतःचं ब्लाऊज शिवलं, आपली घरातली फाटलेली कपडे असतात ती शिवायची. बाहेर जर शिवाय द्यायचं म्हटलं तर खूप पैसे जातात, म्हणून मी शिलाई काम शिकले की त्यानिमित्ताने घरामध्ये शिलाई मशीन येईल आणि आपल्याला आपले ब्लाऊज पण शिवता येतील, घरातलं फाटकं तुटकं शिवता येईल. आमच्याकडं शेतात तळवटं लागतात, पोत्याची बारदानं लागतात, मग पोत्याची बारदानं पण शिवता येतील. बाजारला पिशव्या लागतात, पिशव्या शिवता येतील. असं गणित डोक्यात ठेवून मशीन क्लास केला. मशीन क्लास केला नसता तर मग शिलाई मशीन आली नसती. मग त्यानिमित्तानं मशीन क्लास केला आणि घरामध्ये शिलाई मशीन आली. तर मला पैसे वाचवायला पहिल्यापासूनच आवडतात आणि मला असं वाटतं की आपल्याला सगळं आलं पाहिजे की जेणेकरून आपण बाहेर जाऊन कशाला पैसे घालवले नाही पाहिजे आणि आपल्याकडे सगळ्या कला असाव्यात. म्हणून मी शिलाई काम पण शिकले, थोडंफार पार्लरचं पण शिकले. मी स्वतःचं प्लकिंग स्वतः करते. मी आजपर्यंत कधी प्लकिंग करायला पैसे घालवले नाहीत. मला घर सजवायला सुद्धा खूप आवडतं. मला घर सजवायची पण हौस आहे. मी रानात सुद्धा काम करते. रानात नेहमीच माणसं लावून काम करता येत नाही, काय थोडीफार कामं असली की मग घरगुतीच करायला लागतात. मग रानातलं काम करते, घरातलं काम करते. माझ्या घरात किती माणसं आहेत तर माझ्या घरात आम्ही फक्त तिघंच आहे. मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा. मला तशी तीन मुलं आहेत, दोन मुली आणि एक मुलगा. दोन मुलींची लग्न झालेत. एक मुलगी माझी एम एस सी झाली आणि दुसरी मुलगी माझी डॉक्टर आहे. दोन्ही मुलींची लग्न झाली. मोठ्या मुलीला दोन मुलं आहेत आणि दोन नंबरच्या मुलीला जी डॉक्टर आहे तिला एक मुलगी आहे. आता सध्या मुलगा लग्नाचा आहे. मुलगासुद्धा जॉब करतो, त्याचं पण चांगलं शिक्षण झालं आहे. मेकॅनिकल इंजिनियर झाला आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंगला स्कोप नव्हता, मग त्याने आय टीचा कोर्स केला आणि आता I T कंपनीत नोकरी करतोय. पण नोकरी घरूनच आहे, वर्क फ्रॉम होम करतो, घरून काम करतो. मग असं आम्ही तिघंच घरामध्ये आहे. सासू सासरे माझे वारलेत, दोन वर्ष झाली सासरे वारले आणि दीड वर्ष झालं सासूबाई वारल्या. दीर आहेत, जावा आहेत, आम्ही मोठे आहे.
दोन दीर आहेत, एक नणंद आहे. हल्ली कसं एकत्र कोणी राहायला मागत नाही, मग आम्ही सगळे वेगळे आहोत आणि आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहे. मी मोठी आहे, दोन नंबरची एक जाव आहे आणि छोटी जाव आहे ती माझी सख्खी बहीणच आहे. अशी माझी ओळख आहे. तर आता मी मग तुम्हाला माझं छोटंसं घर दाखवते. तुम्हाला व्हिडिओमध्ये गाड्यांचा आवाज येतच असेल. आमचं घर रस्त्यावर आहे. आमचं गाव खूप मोठं आहे आणि तसं सिटीसारखंच आमचं गाव आहे. त्यामुळे थोडंसं आमच्या गावात सिटीतल्यासारखंच वातावरण आहे, सिटीतल्यासारखंच सगळीजणं वागतात. आणि तुम्ही म्हणाल की मी एकदम साधी सिंपल असते, मेकअप करत नाही, तर मला रोज घरात मेकअप करायला नाही आवडत. रोज ती लिपस्टिक लावायची, व्हिडिओ बनवायसाठी मेकअप करायचा, लिपस्टिक लावायची, ते मला आवडत नाही. जे काय रोजचं क्रीम पावडर असेल ते मी लावते आणि मला काजळ रोज लावायला आवडतं. लहानपणापासूनच मी रोज काजळ लावते आणि तेही मी स्वतः घरी बनवलेलं केमिकल फ्री आयुर्वेदिक काजळ लावते. आयुर्वेदिक काजळ लावण्याने डोळ्यांची जळजळ, उष्णतेचा त्रास होत नाही, डोळे छान चमकदार होतात. डोळ्यांना काजळ घातल्यानंतर शांत वाटते. विकतचे काजळ घातल्यावर कसं डोळ्यांना जळजळ होते, तसं घरी बनवलेलं काजळ घातलं की डोळ्यांना जळजळ होत नाही. आणि मी कधीच आजपर्यंत विकतचे काजळ घातले नाही. घरी बनवलेले काजळ एकदा बनवले की आरामशीर दोन तीन वर्ष पुरते. माझे मिस्टर मिलिटरीमॅन आहेत. मिलिटरीत त्यांनी सतरा वर्ष सर्व्हिस केली आणि रिटायर झाले. त्यानंतर शेती केली. ट्रॅक्टर होता. आता थोडं त्यांचं पण वय झालं, ट्रॅक्टर चालवायला जमत नाही आणि गडी ठेवून धंदा करायचा म्हटलं तर आता हल्ली सर्वांच्याकडे ट्रॅक्टर झाले, धंदाही जास्त नाही. मग आम्ही पाच सहा वर्षाच्या पूर्वी ट्रॅक्टर विकला आणि त्याच पैशात फोर व्हीलर घेतली. ही होती माझी छोटीशी माहिती. तर आता मी तुम्हाला माझे छोटेसे घर दाखवते. तर बघा, माझं घर रस्त्यावरच आहे. हे गेट आहे आणि वर पत्र्याचं शेड आहे. हे असं घर आहे, पाठीमागं घर आहे आणि घरासमोर पत्र्याचं शेड आहे आणि इकडे समोरच रस्ता आहे, रस्त्यावरच घर आहे, गेट आहे. इकडे बघा, मनी प्लांट लावलंय.
कडेने भिंत आहे, मनी प्लांट आहे आणि मनी प्लांट खूप मोठं झालं आहे. आपल्या घराच्या दारासमोर मनी प्लांट असावे. मनी प्लांट असलेले दारासमोर चांगले असते. आपली भरभराट होते, आपल्या घरात पैसा येतो असं म्हणतात. पण ठीक आहे, थोडंफार सत्य आहे. शेवटी कष्ट केलं तरच पैसा येतो. तुम्ही जर बसून राहिलात तर पैसा कुठून येणार? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ट्रॅक्टर विकून आम्ही त्याच पैशातून फोर व्हीलर घेतली. इकडे झुला आहे. ही बुलट आहे, मुलासाठी बुलट घेतली आहे. दुसरी एक गाडी आहे, ती आता आमचे हे रानात घेऊन गेले आहेत. अशा दोन दोन चाकी आहे, एक फोर व्हीलर आहे. इथं दारासमोर तुळशी वृंदावन आहे. इथं जिना आहे. आले आमचे मिस्टर कामावर रानातून. या आला,
जाऊ माघारी.
हाय करा.
हाय.
छान. आणल्या शेवग्याच्या शेंगा?
आता करायचे का कालवण?
हां, कालवण आत्ता नाही करायचं.
मग
ठीक, चांगले. आमच्या ह्यांना रानातल्याशिवाय करमत नाही. आणि हा आहे बघा पोर्च.
लेफ्टला
इकडं थोडीशी झाडं लावण्यासाठी त्रिकोणी पॅसेज केला आहे.
तिकडून जावं नाही तर इथनं खाली जाते सापडे दोन्ही कुठून चालेल.
याच्यामध्ये झाडं लावली आहेत आणि इथून आतमध्ये एंट्री आहे. तर मी तुम्हाला अंगण दाखवलं, माझी ओळख सांगितली. तर आता उरलेला आतील घराचा व्हिडिओ उद्याच्या भागात. उरलेला व्हिडिओ दाखवला असता, पण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मोठा व्हिडिओ असला की कोणी बघत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.